वजन कमी करण्याच्या प्रयत्नात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. हा तरुण जिममध्ये व्यायाम करत असताना अचानक खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना हरियाणाच्या फरीदाबाद येथे घडली. पंकज शर्मा, वय वर्ष 38, असं मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. पंकज हा मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सेक्टर 9 मध्ये जिममध्ये पोहोचला. त्याने ब्लॅक टी घेतली आणि नंतर खांद्यावर पुलअप व्यायाम केला. तिसऱ्यांदा पुलअप व्यायाम करताना तो अचानक जमिनीवर कोसळला. आवाज ऐकून जिममधील इतर लोक त्याच्याकडे धावत आले आणि त्याला शुद्धीवर आणण्यासाठी पाणी दिले. पण उलट्या करून तो पुन्हा जमिनीवर पडला. मित्रांनी दोनदा त्याला CPR देखील दिला, पण काहीच फरक पडला नाही. त्यानंतर जवळच्या रुग्णालयातून डॉक्टरांची टीम बोलवण्यात आली. डॉक्टरांनी तपासणी करून पंकज याला मृत घोषित केले. पंकजचे 4 वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्याला 2.5 वर्षाची मुलगी देखील होती. पंकजचे वजन 170 किलो असल्याने तो वजन कमी करण्यासाठी जिममध्ये यायचा. परंतु त्याच्या अशा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.